नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न घेतले आहेत. तुम्ही देखील स्पर्धा परीक्षांचा सराव करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच खास ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर जास्त वेळ न घालवता लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न आहेत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला आहे, डहाणू शहर कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहे? ए चिक्कू, बी सफरचंद, सी कलिंगड, डी आंबा. याचे बरोबर उत्तर आहे ए चिक्कू. प्रश्न दुसरा, शावक कोणत्या प्राण्याच्या पिल्लाला म्हणतात? ए काळवीट, बी हरिण, सी हत्ती, डी वाघ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी हरिण. प्रश्न तिसरा, संत सावतामाळी यांची समाधी कोठे आहे? पर्याय आहेत याचे A Dehu, B Paithan, C Aran, D Alandi. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी आरण. प्रश्न चौथा, कोणत्या झाडाला पारंब्या असतात? ए आंबा, बी पिंपळ, सी कडुनिंब, डी वड. उत्तर येत असेल तर कमेंट करा. याचे बरोबर उत्तर आहे डी वड. प्रश्न पाचवा, भारतातील पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता आहे? A Beed, B Wardha, C Gondia, D Solapur. याचे बरोबर उत्तर आहे बी वर्धा. प्रश्न सहावा, भारतातील संविधानाच्या मूळ प्रती कोणत्या भाषेत लिहिले आहेत? ए हिंदी व इंग्रजी, B Marathi, C Sanskrit, D Hindi.
याचे बरोबर उत्तर आहे ए हिंदी व इंग्रजी. प्रश्न सातवा, दक्षिण भारताची गंगा कोणत्या नदीला म्हणतात? A Narmada, B Krishna, C Ganga, D Godavari. याचे बरोबर उत्तर आहे डी गोदावरी. प्रश्न आठवा, कशापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो? ए झुरळ, बी डास, सी कीटक, डी मुंगी. याचे बरोबर उत्तर आहे बी डास. प्रश्न नववा, हृदयविकार टाळण्यासाठी कोणते जीवनसत्व उपयुक्त आहे? ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व बी, डी जीवनसत्व ई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी जीवनसत्व ई. प्रश्न दहावा, भारतामध्ये डिजिटल इंडिया योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ए 2020, बी 2012, सी 2015, डी 2018. याचे बरोबर उत्तर आहे सी 2015. प्रश्न 11वा, 2025मध्ये ICC cricket world cup कोणत्या देशाला मिळाला? A Bharat, B England, C Pakistan, D Australia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए भारत. प्रश्न 12वा, स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात कोणी केली? A Atal Bihari Vajpayee, B Sonia Gandhi, C Amit Shah, D पंतप्रधान नरेंद्र मोदी.
याचे बरोबर उत्तर आहे डी पंतप्रधान नरेंद्र मोदी. प्रश्न 13वा, आयुष्यमान भारत ही योजना कोणासाठी आहे? ए शेतीसाठी, बी शिक्षणासाठी, सी आरोग्यासाठी, डी उद्योगधंद्यांसाठी. याचे बरोबर उत्तर आहे सी आरोग्यासाठी. प्रश्न 14वा, सह्याद्री पर्वत कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Gujarat, C Madhya Pradesh, D Rajasthan. याचे बरोबर उत्तर आहे ए महाराष्ट्र. प्रश्न 15वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? ए भीमा तलाव, बी शिरपूर, सी पंढरपूर तलाव, डी लोणार सरोवर. याचे बरोबर उत्तर आहे डी लोणार सरोवर. प्रश्न 16वा, हिमालय पर्वत किती देशामध्ये पसरला आहे? ए 3 देशामध्ये, बी 5 देशामध्ये, सी 9 देशांमध्ये, डी 7 देशांमध्ये. याचे बरोबर उत्तर आहे बी 5 देशांमध्ये. प्रश्न 17वा, नायट्रोजन खत म्हणून कोणता खत वापरला जातो? A urea, B potash, C ammonia, D superphosphate. याचे बरोबर उत्तर आहे ए युरिया. प्रश्न 18वा, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए 10 जून, बी 20 जून, सी 21 सप्टेंबर, डी 5 जून. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 5 जून.